नमस्कार मंडळी, तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर आता उद्यापासून गणपती उत्सव चालू होते, तर सर्वांना सर्वप्रथम गौरी आणि गणपती सणाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तर आज आपण गणपती उत्सवासाठी गावी आलोय, तर आजपासून गावचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिलाच व्हिडिओ आपण आपली जी दादांची कार्यशाळा आहे, गणपती कार्यशाळा, त्यातून आपण सुरुवात करतोय. आपले सर्व आता गणपती पाहायला मिळतील. आता सुरुवात तिथूनच करतोय. आणि आता बाहेरचे जे गणपती जे घरपोच करतात ते गणपतीची तयारी चालली आता बाहेर द्यायची. आणि आपल्या गावातले सुद्धा गणपती आपल्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर सुरुवात आपल्या घरच्या मूर्तीपासून करूया. ही यंदाची आमची घरची मूर्ती आहे, श्रीकृष्ण रूपातली, दरवर्षीप्रमाणेच. पाहू शकता, अगदी सुंदर अशी सजावट केलेली आहे दादानी, डायमंड वगैरे लावून. आणि ह्या बाहेरच्या आहेत ना ह्या सगळ्या. ह्या आता कारिवणा, कोळमंडले त्या साईडला घरपोच सेवा देतात त्या मूर्त्या आता पॅकिंग वगैरे करून झाल्यात आणि आता ते निघतील थोड्या वेळात तिकडे जाण्यासाठी. पाहू शकता किती सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. हिला मस्त धोतर वगैरे लावलेलं आहे, डायमंड वर्क वगैरे करून खूप सुंदर वाटते मूर्ती ही. एवढ्या सर्व मूर्त्या आहेत. आणि बाहेर किती द्यायच्या? 11 मूर्त्या या कोलमांडले, कारिवणे, केलीचीवाडी त्या साईडला जाणार आहेत. त्या आता निघतील थोड्या वेळात घेऊन. आणि बाकीच्या ज्या मूर्त्या आहेत त्या आमच्या गावातल्याच आहेत. ही सुद्धा मूर्ती पाहू शकता, मस्त मूर्ती आहे. ही केलेवाडी गावात जाणारी मूर्ती आहे. खूप सुंदर मूर्ती वाटते. या सर्व पॅकिंग करून ठेवलेल्या आहेत मूर्त्या. या इतर मूर्त्या आहेत त्या सर्व आमच्या गावातल्याच आहेत. इकडे सुद्धा आहेत मूर्त्या. पाहू शकता किती सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. इथे आता दादा पॅकिंग करतात मूर्त्यांची, सर्व बाहेरच्या जाणाऱ्यांची. इथे उंदीर मामा तयार करून ठेवले आहेत. पॅकिंग चालले.
बरेचसे एकूण किती मूर्ती आहेत दादा?
30.
30 मूर्ती आहेत आणि सर्व पेण अमरापूरवरून मूर्ती आणलेल्या आहेत दरवर्षीप्रमाणेच. पहिले इथे स्वतः बनवायचे, कलर वगैरे काम करायचे, परंतु आता डायरेक्ट पूर्ण तयार पेणवरूनच आणतात. हे बघा, पाहू शकता किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत. या छोट्या छोट्या मूर्त्या पूर्ण मातीच्या आहेत, खूप सुंदर वाटतात. या दोन मूर्त्या मातीच्या आहेत. चला, टेम्पो आलाय आता गणपती घेऊन कारिवणे, कोलमांडले, केलेवाडी तिकडे जायला निघालेत आता या टेम्पोमध्ये.
ए बबन्या, चल मामाकडे चल.
आमची भावकी निवांत.
मोरया. चला, गणपती केलेवाडी पर्यंत जाणार आहेत आणि आता निघालाय टेम्पो. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. आता पुढचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील गावचे. गणपती बाप्पा मोरया.